खरंच आपण मोर्चा काढलेले आहे तहसील कार्यालयामध्ये, काय मागण्या आहेत तुमच्या?
गेले 2 वर्षापासून डोंगस्ते गावचे नागरिक गावामध्ये असलेले 4 क्रेशर मशीन याच्यामध्ये बिना परवाना बोर ब्लास्ट केला जातो. सगळे शासकीय नियम धाब्यावर बसून हे कोणालाच मानत नाहीयेत खदान मालक. बोर ब्लास्टमुळे गावामध्ये कमीत कमी 150 घरांना तडा गेलेला आहेत आणि 150 घरांना नुकसान झालेलं आहे. तर वारंवार पत्रव्यवहार करून प्रशासनाने लक्षच दिलं नाही. तर आज डोंगस्तेचे नागरिक व धर्मवीर विचारमंच संघटना यांनी बिराट मोर्चा इथं आणलेला आहे. आमच्या प्रमुख मागण्या तीनच आहेत. तात्काळ घराचे पंचनामे करणे आणि जी पण नुकसान भरपाई झालेली आहे ती नुकसान भरपाई आम्हाला देणे. 2 नंबरची मागणी आपली अशी आहे, वारंवार पिढ्यानपिढ्या जंगलामध्ये जाणाऱ्या आदिवासी समाजाची हे बलाढ्य खदान मालक आहेत, हे वाट अडवतात. हे आम्हाला कायमस्वरूपी लिहून पाहिजे का आमचा कोणताही त्याच्यामध्ये आम्ही अडवणार नाही, कायमस्वरूपी आम्हाला वाट लिहून दिली पाहिजे. आणि तिसरी मागणी, एक गुरुकृपा एंटरप्राइजेस मधून खदान क्रेशर आहे तिकडे, त्यांच्याजवळ कोणताही परवाना नसून ते बोर ब्लास्ट करतात, तो कायमचा बंद झाला पाहिजे. हे आम्हाला लेखी स्वरूपात पाहिजे. ह्या 3 ठळक मागण्या घेऊन आलेलो आहेत आम्ही.